हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे बघा शनिवार आणि माऊलीच्या पप्पांचा उपवास असतो. तर अगोदरच देवपूजावरून घेतली. तर सकाळ सकाळची ग स्वयंपाकाची आज काही गडबड नाही. तर बरेच दिवस झालं पालकचा गरगटा बनवला नव्हता. तर म्हणलं चला आज भात आणि गरगटा बनवा. आणि भात आणि गरगटा बघा खरंच खूप छान लागते. तर अक्षताला भरपूर असं आवडते ना. तर असं भाजी शिजवून घेतली. आता थोडीशी जिरी, लसूण आणि हळद म्हणलं तर जास्त ह हळद मला आवडत नाही, तर मी हळद कमीच वापरते. तर असं बघा बऱ्याचशा बायकांचं वेगवेगळं पद्धत असते. काही काही बाया ज्वारीचं म्हणा बाजरीचं म्हणा थोडंसं पीठ घालतात. तर मी कधी ज्वारीचंच घालते, बाजरीचं कधी घालत नाही. तर आज काही बाजरीचं पीठ ज्वारीचं पीठ असं काहीच घातलं नाही, फक्त शेंगदाण्याचं कुठे एवढंच घातलेलं. आणि बघा ह्यांनी सकाळी सकाळी असं ना गवारीची शेंग आणलेली थोडीशी निवडून निवडायला घेतली. तर असं बनवलं आहे भात. इकडं ठेवले मी दूध गरम करायला. तर लगेच बघा ह्यांच्यासाठी असं चमचमीत झणझणीत लगेच शाबू बनवायला घेतला. आणि जसा जेवढा शाबू तिखट असेल ना तेवढा खरंच खूप छान लागतो. तर असं बघा मस्त शाबू बनवला आणि सोबत तोंडी लावण्यासाठी दही, या सगळे फराळ. सकाळी सकाळी काय घेऊन आलाय हो हे? आ काय घेऊन आलाय सकाळी सकाळी?
हा काय काय
काय आहे सांगा की काय आहे?
ओळख बर.
अक्षतासाठी आणि माऊलीसाठी बघा एवढं छान असं स्टडी टेबल आणलेत ना. बरेच दिवस झाला अक्षताचं चाललं होतं पप्पा स्टडी टेबल आणा, तर आज ह्यांना एकदाचा वेळ भेटला आणायला. तर असं खूप छान असं दोन दोन दोघाला दोन ना स्टडी टेबल आणलेत है ना दोघांना.
हम्म? हम्म.
तर काय माहीत ना आता किती खुश होत्याल ना. खरंच माऊली तर लई खुश होईल बरं का. असं बघा
आता म्हणताय लोकच का आणलं नसेल
हा
गेम खेळायचं.
आहे ना. बरेच दिवस सांगत होते दोघं पण, अक्षता माऊली पप्पा स्टडी टेबल आणा. तर आणला एकदाच ह्यांनी सकाळी सकाळी असं गुपचूप गुपचूप घेऊन आलेत. मला पण माहीत नव्हतं, तर मी आत्ता बघितलं बघा. तर असं दोघांसाठी स्टडी टेबल. लय हट्ट असतो बघा लेकरांचा. तर त्यांनी येस तर शाळेतनं असं जोडून वगैरे ठेवायला लागलेत. तर खरंच अक्षताचं पाचवीपासनं चाललं होतं पप्पा असं स्टडी टेबल आणा स्टडी टेबल आणा. तर आणू आणू करत बघा एवढे दिवस झालं. तर एकदाची आज घेऊन आलेत. असं सकाळी सकाळी गपचूप घेऊन आलेत बघा. तर असं जोडून झालेलं आहे. असं दोन्ही पण जोडून आता किती खुश होतील हो पोरं, किती खुश होतील.
सरप्राईज द्यायचं, सरप्राईज.
होय खरंच दोघं पण लय खुश होतील.
असं बघा जोडून झालंय. आली आली एकदा तर शाळेतलं दोघं पण. तर तुमच्यासाठी दोघांसाठी सरप्राईज आहे. चला की बघायला, चला बघायला. माऊली बाळ तर एवढा खुश होईल ना, लय खुश होईल. या इकडं सरप्राईज बघायला तुमचं. इथंच थांबा तुम्ही, इथंच थांबा. सरप्राईज
माझं
काय माऊली बाळा सांग बरं.
स्टडी टेबल
माऊली बाळाला काय बोलव तेच कळणार झालं. लय खुश झाला माऊली, किती खुश झाला, किती खुश झाला.
सांगितलं का? कुठनं आले?
कुठं आणलंय ओळख भरतो, कुठं आणलंय सांग की तू.
ऑनलाईन मागवलंय.
लय बारकाय.
लय बारक आहे का
नाही, बारकं नाही, मोठंच आहे.
उलट उंच आहे बोलत ही.
अक्षता? तू तुला कसं वाटलं सरप्राईज गिफ्ट?
छान वाटलं.
माऊलीला काय बोला तेच कळलं.
खाली बसून घ्यायला ना.
हा, मग खाली बसून असतं द्यायचं,
किती खुश झालाय बघा माऊली.
मांडीवर ठेवून द्यायचं आता आवड.
गणवेश काढा. माऊली आवडलं गिफ्ट? सरप्राईज आवडलं? इकडे बघ ना, आवडलं सरप्राईज? सरप्राईज हाय कर ना सगळ्यांना. माऊलीला काय बोला खरंच काय कळणार नाही. मग लय खुश झालाय माऊली.
लॅपटॉप लावायचं पेन.
दिदो तुला तुला आवडलं का? तुम्हाला काय वाटलं? काय असेल वाटलं?
मला वाटलं सायकल.
हं.
सायकल सायकल मागायला लागली पण सायकल घ्यायची नाही. आमच्या घर रोडवर आहे ना, तर सारख्या गाड्या येतात ना, मग सायकल नाही घ्यायची.
सायकल घरात ठेवते ती का?
सायकल घरात ठेवतात का?
मला वाटलं व.
काय वाटलं सायकल आणली म्हणून? तुला काय वाटलं? तुला काय असेल वाटलं?
मला वाटलं काहीतरी चांगलं.
काहीतरी आणलंय त्याला वाटलंय की काहीतरी आणलंय. मग आता बास करा की, सोडा की आता कपडे बिपडे काढा की.
थांब थांब.
आता काय सोडणार नाही त्याला लवकर. चला आज काय दळणं वगैरे नाही तर दळणाला आज सुट्टी आहे आणि माऊलीचे पप्पा पण आज लवकरच आलेत. तर असं दिवाबत्ती वगैरे करून घेतलं. तर आता वाजलेत ना संध्याकाळचे सात साडेसात. तर म्हणलं चला स्वयंपाकाला, आज ह्यांचा पण शनिवार आहे ना, आज लवकरच स्वयंपाकाला लागूया. तर इकडं बघा चाललंय माझा, ह्यांनी ना ताजी ताजी शेपू आणलेली. तर म्हणलं चला असं शेपू शेपूची भाजी घेतली असं निवडायला. आणि इकडं शेवग्याची शेंग. तर आज मला दोन भाज्या बनवायच्या होत्या, एक सुक्की आणि एक पातळ आणि ज्वारीच्या भाकरी. तर आज भात बनवला नाही, तर भात सकाळचा शिल्लक भात राहिलेला आहे ना. तर असं बघा मस्त गा घेवड्याची शेंग आहे, सॉरी शेवग्याची शेंग बनवली. आणि इकडं शेपूची भाजी तर एका गॅसवरती असं एका गॅसवरती भाजी तर एका गॅसवरती भाकरी असं बनवायचं चालू होतं माझं पटपट.
तर असं मस्त शेपूची भाजी बनवून घेतली एकदम सुक्की. तर असं बघा टमटमीत अशा माझ्या दररोजच्या भाकरी असतात आणि बऱ्याचशा ताईंना आवडतात बरं का. खरंच ताई मनापासून खूप खूप धन्यवाद, thank you. आणि असा बेत आहे बघा साधा सिंपल जेवणाचा. तर या सगळे जेव.